मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 28 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठे भारी माल 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मुंबई येथे 89 कांदा गाड्यांची आवक सकाळी 8 वाजेपर्यंत आली होती. एक्स्ट्रा सुपर मोठा गरवी कांदा 1600 ते 1700-800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मोठे गरवी कांदे 1550 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवा लाल नाशिकचा मोठा सुपर कांदा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर हैद्राबाद येथे 95 गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 2200 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे 60 गाड्यांची आवक आज आली होती. चेन्नई येथे आज आवक वाढलेली आहे. महाराष्ट्रातील मीडियम कांदे आज चेन्नई येथे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये आज किलोमागे पुन्हा 1 ते 2 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.